के पी फाउंडेशनच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंतीनिमित्त आज जळगाव शहरातील नेहरू चौक येथे माजी उपमहापौर कुलभूषण पाटील तसेच सार्वजनिक शिवजयंती महोत्सव व सर्व शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी महापौर जयश्री महाजन, प्रतिभाताई शिंदे, आशिष सपकाळे, सोहम विसपुते व सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण संबंध भारतभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही मनवत आहे. खरं तर ज्यांनी आपल्याला देशाला संविधान दिलं आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम ज्या संविधानामधून केलं, खरं तर त्या महामानवाची आज जयंती आहे आणि आम्ही त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सर्व शहरवासी, भीमसैनिक असतील, सर्व शहरातले नागरिक असतील, या ठिकाणी उपस्थित सगळे कार्यकर्ते असतील, यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचा सन्मान देऊन सत्कार करण्यासाठी या ठिकाणी सार्वजनिक शिवजयंती समिती महोत्सवच्या वतीने या ठिकाणी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या ठिकाणी त्या हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
भीम अनुयायींचा या ठिकाणी मोठा जल्लोष दिसून येत आहे. त्याचप्रमाणे सर संपूर्ण भीम अनुयायी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेण्यासाठी एकवटलेले आहेत. कसं वातावरण?
देशामध्ये सध्या आपण बघत असाल तर लोकशाही संपवण्याचं काम या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या मार्फत करण्यात येत आहे. खरं तर या ठिकाणी लोकशाहीचा बचाव व्हावा, संविधान वाचावं, संविधानानुसारच, देशाच्या घटनेनुसारच, जी बाबासाहेबांनी घटना लिहिलेली आहे त्या घटनानुसारच या जगाची, या देशाची या जी स्थिती आहे, जे कायदे आहे किंवा जे आज चालू घटना आहे ती सतत चालत राहावी म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी व संविधानाचं रक्षण करण्यासाठी तसंच संविधानाची जाण करून देण्यासाठी या ठिकाणी या राज्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी या माध्यमातून हा संदेश देत आहोत.